भाजपमध्ये येत असतील तर आम्ही फटाके फोडून त्यांचं स्वागत करणार. खडसेंच्या भाजपा प्रवेशावर मंत्री गिरीश महाजनांचं मोठं वक्तव्य. माजी मंत्री आमदार एकनाथ खडसे व भाजपाचे संकटमोचक नेते मंत्री गिरीश महाजन या दोन मातब्बर नेत्यांमधील राजकीय वैर सर्वश्रुत असताना गिरीश महाजनांनी खडसेंच्या पक्षप्रवेशावर मोठं वक्तव्य केल्याने राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा होताना दिसत आहे. यामुळे खडसे खरंच भाजपात यायला हवे असं महाजनांना वाटतं का, याबाबतही चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकीआधी एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये घरवापसी करण्याचा निर्णय घेतला होता. भाजपातील राज्यातील काही नेत्यांमुळे खडसेंचा अद्याप अधिकृत भाजप प्रवेश झाला नाही असा आरोप खुद्द खडसे करत असताना नुकतेच एकनाथ खडसे यांनी माझ्या कट्ट्यावर गौप्यस्फोट करत रखडलेल्या भाजप प्रवेशावरून देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्यावर आरोप केले. या दोघा नेत्यांमध्ये माझा भाजप प्रवेश रखडलेला असल्याचं एकनाथ खडसे म्हणाले होते. आता त्यांच्या या विधानावर गिरीश महाजनांनी मोठं वक्तव्य केलं असून त्यांच्या या वक्तव्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. गिरीश महाजन म्हटले की एकनाथ खडसे यांच्या प्रवेशाबाबत देवेंद्र फडणवीस काय बोलले हे मला माहीत नाही. ते आमचे वरिष्ठ नेते आहेत, ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. एकनाथ खडसे जर भाजपमध्ये येत असतील तर आम्ही फटाके फोडून त्यांचं स्वागत करणार असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. तर एकनाथ खडसे यांनी माझ्याबाबत एबीपीच्या माझा कट्ट्यावर जे काही बोलले आहेत त्याला आपणही माझा कट्ट्यावर जाऊन उत्तर देणार असल्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.